राष्ट्रवादीकडून आज खरं तर मोर्चा काढण्यात आला होता आणि त्यांनी आरोप केला की राज्यात हिंसा सुरू आहे, अहिंसा नाही.
आपले जितेंद्र आव्हाड होते का मोर्चामध्ये?
हो.
तेही अहिंसेचं बोलत होते,
हो, सगळे.
विसरले ते. ठीक आहे, चांगलं आहे, अहिंसा असलीच पाहिजे, आमचं समर्थन आहे अहिंसेला. खरं म्हणजे गांधी जयंती हा आंदोलनाचा दिवसच नाही आहे. गांधी जयंती हा शांतपणे तुम्हाला जर वाटत असेल तर बसून गांधीजींच्या विचारांवर, गांधीजींच्या कार्यक्रमांवर त्या ठिकाणी आत्मचिंतन केलं पाहिजे. परंतु ज्या प्रकारे राजकीय उपयोग गांधीजींच्या नावाचा हे करतात, मी केवळ त्यांना एवढीच आठवण करून देऊ इच्छितो की तुम्ही जर खरे गांधीजींचे अनुयायी असाल तर गांधीजींनी सूचना दिली होती स्वातंत्र्यानंतर की काँग्रेसची उपयोगिता संपली आहे, आता काँग्रेस विसर्जित केली पाहिजे, त्यामुळे ती सूचना आपण मान्य करा.